Hello, good morning. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मी आज बनवलेले आहेत मस्त असे क्रिस्पी हॉटेलसारखे मिरची भजे घरच्या घरी तयार. 20 रुपयाची मिरची आणलेली आहे, ती आता स्वच्छ धुवून घेणार आहे. बाहेर खायचं म्हटलं तर आपल्याला 50 रुपयाला एक प्लेट मिळतं, तर आपण घरच्या साहित्यात बनवू शकतो. बेसन पीठ तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतं. ही मार्केटमधून आणलेली आहे 20 रुपयाची मिरची. आता ही स्वच्छ छान धुवून घेणार आहे. मिरची भजे कोणते जरी भजे म्हटलं तर सर्वांनाच आवडतात. तर चला, हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे मिरची. त्यासाठी लागत आहे बेसन पीठ. एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन घरी दळलेलं आहे, थोडंसं जाडसर, तर छान क्रिस्पी भजी होतात आपले. पीठ घेतलेलं आहे टाकून आणि त्यात टाकलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने आपले क्रिस्पी होतात छान असे. तर चवीनुसार मीठ आणि ओवा टाकलेला आहे. ओव्याने छान फ्लेवर येतो, खायला छान लागतं. त्यात टाकलेलं आहे हळद. माझ्याकडे हे लाल मिरची पावडर नाही, हिरवी मिरची नाही आहे, त्यामुळे मी टाकलेलं आहे त्यात लाल मिरची पावडर आणि थोडासा खायचा सोडा, म्हणजे आपले छान फुगतील मिरची भजे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ कालवून घ्यायचं पाणी टाकून थोडं थोडं, जास्त पातळ पण करायचं ना, आपल्या मिरचीला पीठ लागलं पाहिजे असं सैलसर थोडंसं मळून घ्यायचं कालवून. आणि हे आधीच चाळून घेतलेलं होतं, त्यामुळे ह्याच्यात गाठी वगैरे काही झालेले नाहीत. एकदम छान असं पीठ घेतलेलं आहे कालवून. बघू शकता किती छान असं पीठ झालेलं आहे आपलं मळून. तर चला आपण आता घेऊ मिरची बनवायला. तर ही मिरची आता उभे काप करून घेणार आहे ह्या मिरचीचे. गॅसवरती तेल पण ठेवलेलं आहे तापायला, तोपर्यंत आपलं तेल असं छान कडकडीत गरम होऊन जाईल. आणि हे कमी तेलातच तळायचे, म्हणजे आपले मिरची भजे जास्त तेलकट नाही होणार. जास्त तेलात तळले तर कमी तेलामध्ये छान निघतील. खोलगट तवा असला तर आपण तव्यावर पण तळू शकतो, त्याच्यावरती पण छान होतात. चला, पहिल्यांदाच मी करते घरी मिरची भजे. बाकीचे केलेले आहेत पण हे असे मिरची भजे पहिल्यांदाच करते, तर बघू कसे झालेत ते. आता जेवढे बसतील तेवढे टाकून घेणार आहे.
पहिल्यांदा गॅस फुल करायचा आणि नंतर बारीक करायचा, म्हणजे आपले छान तळल्या जातील क्रिस्पी. नाही तर फुल गॅस केला तर मधून वरून तळतील आणि मध्ये तसेच राहतील. त्यामुळे चला, हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ जर छान वाटला तुम्हाला तर तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. चला, मस्त असे गरमागरम मिरची भजे घरच्या घरी तयार.